करतायत. नागपूरमध्ये कल्पना आहे आपल्याला, चार घटना चार घटना नागपूरमध्ये घडल्या. एका रितिका मालू ही रामझुला जो आहे तिथे त्या ठिकाणी घटना घडली अध्यक्षमध्ये. रात्री दीड वाजता रितिका मालूनी दोन तरुणांना तिथे उडवलं आणि त्यांचा तिथं ते मृत्यू झाला. याच्यामध्ये अध्यक्षमध्ये सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये ही घटना झाल्यानंतर सात तासांनी तिथे सॅम्पल घेण्यात आलं अध्यक्ष महोदय. घटना दीड वाजताची, सॅम्पल घेतला सकाळी साडेसात वाजता, सात तासानंतर सॅम्पल घेण्याची काय आवश्यकता होती? घ्यायचं ते सॅम्पल तर लगेच घ्यायला पाहिजे, एक तास दोन तास तीसानंतर. त्याच नंतर ही घटना झाल्यानंतर त्या महिलेला, त्या तरुणीला घरी जाऊ दिलं. त्यानंतर तिचे वडील तिथे आल्यानंतर अध्यक्ष महोदय, तिथला जो पी I होता परशुराम भवळ, तिचे वडील आल्यानंतर गळाभेट झाली तिथं स्पॉटवर त्यांची, म्हणजे काही त्यांची जुनी ओळख असेल, त्यांची गळाभेट झाली. त्या ठिकाणी त्या गाडीतलं जे दारूच्या बाटल्या होत्या ते फेकण्यात आल्या, तिथं डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडन्स झाला अध्यक्ष महोदय. अशा पद्धतीनं फॉरेन्सिक टीम त्या ठिकाणी आली आणि बिना सुप्रतनाम्याची गाडी सोडली. या घटनेच्या बाबतीत गृहमंत्र्यांना माझी विनंती राहील की याची आपण अवश्य चौकशी करावी. ब्लड सॅम्पल सात तासानंतर का घेण्यात आलं? त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, या ठिकाणी एक ममता आदमाने या दोन तरुणी फिरायला चालल्या होत्या, त्यांना ओला गाडीने उडवलं. वीस दिवसानंतर त्या ड्रायव्हरला पकडलं. या ममता आदमानेवर तिथल्या पोलिसांनी फक्त नोटीस दिला. जो ड्रायव्हर वीस दिवसांनी पकडला त्याला फक्त नोटीस दिला आणि सोडून दिलं. मी जेव्हा पोलीस कमिशनरला भेटायला गेलो त्यांना सांगितलं तुम्ही फक्त नोटीस देऊन का सोडलं? त्याच्यानंतर त्याच्यावर सिरियस कलमा त्यांनी त्यांना त्यांनी लावल्या. रुटीनमध्ये त्यांनी हे सर्व कारवाई करायला पाहिजे अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, अजून तिसरी महत्वाची केस दिघोरी नाका येथे तिसरी हिट अँड रनची केस झाली अध्यक्ष महोदय. त्या ठिकाणी तीन मृत्युमुखी पडले, एक चार वर्षाची मुलगी त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडली अध्यक्ष महोदय. आणि यामध्ये जे आरोपी जे दारू पिऊन होते गाडी चालवणारे, त्यांचं ब्लड सॅम्पल घेण्यात आलं अध्यक्ष महोदय. ब्लड सॅम्पल जे घेतलं ते तीन दिवसानंतर तीन दिवसानंतर फॉरेन्सिक लॅबोरेटरीला पाठवण्यात आलं. आणि ते सुद्धा जेव्हा पत्रकार तिथे जे क्राईम ब्रँचचे पत्रकार आहेत त्यांनी कमिशनरला विचारलं की ब्लड सॅम्पल गेलं का, तर कमिशनरला गेलं रिपोर्टला. पण जेव्हा चौकशी केली तर तीन दिवसानंतर तिथले ब्लड सॅम्पल, तिथले जे पी I होते विजय दिघे यांनी ते ब्लड सॅम्पल आपल्या डिकीमध्ये ठेवलं आणि विसरून गेले. आता अशा पद्धतीने गंभीर घटना असताना सुद्धा तीन तीन त्यामध्ये मृत्युमुखी पडतात. एक लहान मुलगी चार वर्षाची मृत्युमुखी पडते आणि पी I तिथला ब्लड सॅम्पल आपल्या डिकीमध्ये ठेवतो तीन तीन दिवस. अशा पद्धतीनं त्याला ठीक आहे सस्पेंड केलं, पण त्या अशा पद्धतीने ज्या ठिकाणी अशा पद्धतीने कारवाई होते त्याच्यावर कडक कारवाई गृह खात्याने करायला पाहिजे अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर चौथी घटना घडली, पुरुषोत्तम पट पुट्टेवार एका टाउन प्लॅनिंगची वरिष्ठ अधिकारी, तिने आपल्या सासऱ्याला त्यांनी त्यांना गाडी तिच्यावर तोडीने मारून टाकलं. अशा पद्धतीने अनेक घटना गृहमंत्रीमध्ये आपल्या नागपूरला झालेल्या आहे. याच्यामध्ये माझी विनंती राहील की रामझुला प्रकरणामध्ये जे दोन आरोपी मृत्युमुखी पडले त्यांच्या घरी जे जे दोन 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 व्यक्ती मृत्यूमुखी पडले त्यांना मी भेटायला गेलो होतो. त्यांनी आपल्याला एक पत्र पाठवलं आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की आम्हाला गृहमंत्र्यांनी भेटायची वेळ द्यावी. मी आपल्याला विनंती करेन की त्यांना भेट देऊन त्यांचं ऐकून घ्यावं. नंबर दोन, ममता आदमाने जी आहे तिच्या आम्ही घरी गेलो होतो भेटायला अध्यक्ष महोदय, ती अतिशय गरीब आहे, अडीच तीन लाखाचं तिच्यावर बिल आहे. मी आपल्याला पत्र लिहून पंधरा दिवसांनी पाठवलं की कृपा करून राज्य शासनाच्या माध्यमातून ममता आदमाने यांना मदत करावी, ती सुद्धा मदत आपण करावी अशी आपल्याला विनंती करतो.
माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय अनिल.